तर गाईज
इकडे इकडे
तर गाईज मॅगीची मॅगीचा आचारी बघू शकता, मॅगी चालू आहे.
आम्हाला फक्त मॅगीच बनवता येते, त्याच्यामुळे आम्ही फक्त मॅगीच बनवतो.
लुक ॲट दिस, काय ओनियन अँड आता टाकली काय मिरची वगैरे काहीतरी मसाला बिसाला मस्त जाम फेकू राहिला कच्चा कच्चा चम्मच भरून.
ऑनियन. आता दुसरा मास्तर फक्त मसाले टाकेल त्याच्यामध्ये.
आता मीठ बीट. तर काय
त्या नाही का लॉन्सवरच्या सवय रे अशा डायरेक्ट
तर मित्रांनो पार नुसता धुकट निघाला मिरचीचा पार.
आणि घे
गावांतर संगत आहे. घेतो सर, टाकू नको.
ते कोणती ते पुढे लावलं का?
हा
एक पुढे आहे का संपली?
संपली, दोन्ही टाकून
थोडंसं राहून दे मग, थोडंसं टाक, थोडंसं राहून दे.
टाक पाणी आता लवकरात लवकर. गावांतर संगत आता
रशाची मॅगी.
बस
मग आतापर्यंत तुम्ही कशी केली?
गाईज फर्स्ट टाइम मी मॅगी खाऊ राहिलो, आतापर्यंत मॅगीच खाल्ली नाही. मग आता फर्स्ट टाइम मी जशी खाईल ना तशी ती फायनल मॅगी राहील.
त्याच्यामुळे चव बिव काही सांगू शकत नाही. टाका मग
आपण टाकतो मग.
बरोबर नको
तर उकळी येऊन द्यावं लागेल बरं का मित्रांनो. उकळी आल्यावर मग मॅगी टाकावला. मॅगी कुठे आहे?
फाय मिनिट्स.
हा
दोन मिनिटांनी किती अर्धा तास करतोय. दोन मिनिटात आयटम
लोक लोक म्हणते दोन मिनिटात मॅगी बनते, पण असं नसतं, अर्धा तास लागतो.
हा प्रत्यक्षात आता तुम्ही बघू शकता दोन मिनिटं होऊन गेले, अजून उकळी ना आली.
कांदा काप, कांदा कापायच पाच मिनिटं लागत आहे.
रशाला रशाला उकळी ना आली अजून काहीच. आणि इकडं पीस बनवून ठेवलं मॅगीला.
मॅगीचा पीस हा एवढा मोठा मॅगीचा पीस राहतो.
आली का नाही दोन मिनिटात उकळी? दोन मिनिटं चौतीस सेकंद झाले, छत्तीस, सदतीस, सदतीस, चाळीस.
स्टॉप करते वर
एवढे एवढ्या याच्यात मी सोळाशे आउट ऑफ मारला असता.
ते the moment later.
सोळाशे मारून द्या स्टॉप. बरं फेकून जाऊ तुम्हाला काहीच.
तर गाईज आता इकडं मॅगी बिगी खाऊन आता ग्राउंडवर जायचं गोळा फेकायला. जांभेकर आमच्या मास्तरने गोळा फेक व्हिडिओ परची लोल मारून ठेवलं.
अरे मस्त आलोय गेलो बरं का. बरं बरं म्हटलं नाही का तिकडे काहीतरी आंघोळ करत होता.
तर गाईज
बरं म्हटलं असं केलं बरं का. म्हटलं असं असं करून द्यावं केलं, असं केलं ते गेला आलं.
हे बाबा.
दाड.
डायरेक्ट इथं गोळा पडला ना एवढा मोठा, डायरेक्ट ठप्पा फरची फोडून.
नको टाकून असं. ते बरोबर होतं.
बरोबर होतं ते सटकत नाही.
सटकत नाही.
नाही का? शिजला नाही ना.
तू या करून टाकून
मित्रांनो मॅगी मावत नाही, मॅगी
तिथंच राहू दे.
आमची कडे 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 लहान झाले म्हणून नाही का.
मावत नाही. थोडा भात थोडा भात टाकायचा का? किती थोडा भात शिजून आणि मिक्स केल्यावर होऊन जाईल मॅगी.
नको देते फक्त ते बरोबर होते.
आपलं असं करायचं.
नूडल्स आहे का मॅगी?
अब नको ना, तू काय नको करू दे.
बस.
यहाँ पे आचारी भड़क गया.
तुला मसाला टाकायला बरं जातं.
हं. हे काय दाबत सुटत आहे.
एक आचार्य भडकला मग दुसरा आचार्य डायरेक्ट कोपऱ्यात उभा राहिला म्हणे.
तर काय प्युरी प्युरी मॅगी.
ते बसत नाही.
अरे झाकण ठेव ना.
झाकणीच नाही ना.
आणि मित्रांनो हा आमचा पंखा एनी टाइम चालू राहतो, गर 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 नुसता चक्रीवादळ होतंय गाईस, लय बेकार. आणि हा आमचा बपलं बपलं जाम उजार मारता बरं का, जाम बेकार. आणि ही माझी बॉटल एकशे ऐंशीला घेतली बरं का गाईस, सटाण्याच्या जा सॉरी सॉरी सुरगाण्याच्या जत्रेला. तर चला मी आता तुम्हाला मॅगी कुठपर्यंत आले परत एकदा दाखवतो. दोन मिनिटाचं काम किती मिनिटं घालवते, आता सहा मिनिटं झाले. तर मित्रांनो सहा मिनिटं झालेले आहे, मॅगी अजून रेडी नाही. दोन मिनिटाची मॅगी सहा मिनिटं खाऊन गेली.
दोन मिनिट दोन मिनिटाची मॅगी आता थोड्याच वेळात रेडी होणार आहे.
तर काय टाइम जास्त काही टाइम नाही लागणार, फक्त दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा, फक्त दोन मिनिटं बरं का. <laughs>
दोन मिनिटाची पाच मिनिटं पण होऊ शकतं सांगत नाही.
हम्म आतापर्यंत फक्त सात मिनिटं झाले, अजून दोन मिनिटं थांबा, म्हणजे दोन मिनिटात मॅगी होईल. तर अजूनही दोन मिनिटं झाले नाही आपले, तर केव्हा होईल मॅगी एकदाची असं.
आणि केव्हा तिला करता येईल.
Wow,
Look at this.
oh my God, उमागो तुरुला.
काय
मॅगी रेडी झाली ना? तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ते थोडंसं पाणी बाकी आहे.
आमचं काहीच म्हणणं नाही. हा
फक्त खायला दे.
फक्त रेडी व्हा, फक्त रेडी व्हा मग,
फक्त खायला दे.
टाक ना मसाला, कधी टाकशील ते?
फक्त मॅगी रेडी व्हा असंच, बाकी काय नाही. मसाला बाकी होता गाईज, मसाला नंतर टाकायचा राहते बरं का, सात मिनिटानंतर.
मॅगी तयार झाली वरून काय
सात मिनिटानंतर मसाला टाकायचा आणि दोन मिनिटात मॅगी रेडी होते.
आता दोन मिनिटात मॅगी रेडीच होणार आहे. आम्ही वाटच पाहू राहिली, आम्ही वाटच पाहू राहिला.
त्याच्यामुळे काही टेन्शन नाही घेऊ.
आता एक मिनिट झालंय का होतं.
आता फक्त पाणी आटायची ग.
तर मित्रांनो आपण
पण राहू दे थोडासा, टाकून दे थोडं, मग टाकून दे ना, ते पूर्ण येऊन जाईल.
थोडासा राहू दे ना मग, थोडासा टाक ना.
गिप्पी गिप्पी मसाला नूडल्स,
मॅगी त्याच्यावर काय लहानीची पोरं दिले ती जाम खाते.
हा ही लहानीची पोर जाम खाते, तसंच आम्ही खाणार आहे गिप्पी नूडल्स.
त्याला ते
तर किती रुपयाला गेली ही? आम्हाला चौदा रुपयाला एक पॉकेट गेला.
असं करा.
चौदा ए ते चौदा रुपये कुठे आहे?
सत्तर ग्रॅम आहे.
या आईला दहा रुपये तुला दिसत नाही का? आंधळा झाला का?
ओ my God, हे दहा रुपयाला गाईस चमकत आहे मग.
दहा रुपयाला गाईस.
दहा रुपयाला
दहा रुपयाला, पण तीस टक्के आरक्षणात आम्हाला ती दहा रुपयालाच भेटली. चौदा रुपयाची मॅगी दहा रुपयाला भेटली. तर चला दोन मिनिटात आता मॅगी रेडी होणार आहे, तर दोन मिनिटात रिटर्न येईल. हे प्रभू, हे शंकरजी, हाय काय होय गया? हाय नूडल्स ना, नूडल्स ना तर काय होय गया, शेवया होय गया पूर्ण.
शेवया होई काय?
हाय मग मस्त तर काय वाटत आहे ना.
शेवया, तिखट शेवया.
तर गाईज आपली गिप्पी नूडल्स रेडी. दोन मिनिटाची मॅगी
अर्धा तासाने झाली.
जवळपास दहा मिनिटं खाऊन गेली. आता आम्ही पाहतो किती मिनिटात खाऊन होते. जाम बेकार. इकडं मस्त पाहू राहिला, इकडं कवा कवा भेटते.
मास्तर द्यायला नाही. ते मास्तर हात घेत नाही. मास्तर पसंत.
ही इकडची नूडल्स पार गेली खाली चरायला. ओ my God,
मास्तर तुला तुम्ही इकडं काय
बेसब्री से इंतजार कर रहे हैं हम. कवा भेटल असा झाला इकडं तर.
काय घेऊन आला बरं घे, माझं लय मजा झाली ते.
आपले देत नाही.
सो गाइस मॅगी रेडी, ऐसा लेने का.
या बाई ऐसे गेली काय
चटक्या.
असली नाही की अशी गाणी घ्या बाय.
ओ हो जबर, ओ जबर.
तुला बस.
जाम बेकार आज मी खाऊन दाखवतो परत.
A few moments later.
गाडी आली बरं का.
A few moments later.
तर गायच इकडं नोरा नोरांनी जाता जाताच बघतो तर काय इथं कुस्त्या चालू आहे ना. आम्ही लगेच गाडी थांबून लगेच कुस्त्या पाहायला लागलोय ना. जाम बेकार कुस्त्या लागल्या इकडं. यो बापा, फुल पब्लिक रस्त्याला गाड्या लावून दिल्या आणि कुस्ती पाहायला लागली इकडं. तर मित्रांनो इथं रोटर मारून दिले आणि रोटरचा आखाडा बनवला. फुल लाल मातीमध्ये ना ढेकळाईमध्ये कुस्त्या चालू आहे. हे पा कशा तांगड्यावर करून धरले त्या पा पा. Oh my god, this is very dangerous. Krishna धर फोन, जातो मी लगेच. सर लवकर साताऱ्याचा पैलवान आलाय म्हणे धर.
नाही, कोल्हापूरचा काली मोडी आलाय म्हणत तर आता सध्या.
अनुराग आहे का काय? ओ भाई, अनुराग दादा आला काय आमचा? नाही नाही दोस्त. तर काय फुल पैलवान इकडं लढले मैदानात. आणि इकडं लहान पोरं खांद्यावर घेऊन पोर डायरेक्ट कुस्ती पाहायला लोक जाम लांबून. काय जाता येऊन लय बेकार.